अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, उपस्थित सर्व कार्यकर्ते, समोर असणारे महायुतीचे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींना आणि खास करून या ठिकाणी उपस्थित असणारे सगळे पत्रकार बंधू, विविध संस्थांचे सगळे पदाधिकारी वगैरे सगळेच मंडळी, सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आज गेले 200 वर्षापासून असलेली खांबलिंगेश्वरची यात्रा आणि त्या निमित्तानं स्नेहभोजन या ठिकाणी होत आहे. त्या निमित्तानं बदलापूर आणि अंबरनाथ मधून त्या ठिकाणी युतीला त्या ठिकाणी जे यश आलं आहे त्यामध्ये नगराध्यक्षा रुचिताताई घोरपडे यांचं मनपूर्वक मुरबाडकरांच्या वतीनं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर तेजश्रीताई करंजुळे यांचं सुद्धा तमाम आमचा मुरबाडच्या जनतेनं आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आज भाऊनी सांगितलं का हे नुसतं संमेलन नाही तर महासंमेलन आहे. आदरणीय उल्हास भाऊने प्रास्ताविकामध्ये त्या ठिकाणी सांगितलं आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाहतोय, कधी आम्ही आणि हिंदूराव साहेबांचं जेवण झालं, कधी आम्ही सेपरेट गेल्या अनेक वर्षापासून जेवण करत होतो. 15-16 वर्षापासून कथोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली स्नेहसंमेलन किंवा स्नेहभोजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होत होता. परंतु आज आपल्याला बघायला मिळतंय का आपण सगळ्यांच्या वतीनं सगळ्यांनी एकत्र येऊन या व्यासपीठावर आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलोत आणि म्हणून तुमचं सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. आपल्याला माहित आहे, आपला पक्ष असेल महायुती आता मोठ्या प्रमाणात या तालुक्यामध्ये झालेली आहे. त्यामुळे कदाचित अनेक पदाधिकारी आहेत तर ज्यांना कदाचित खाली बसावं लागलं असेल. व्यासपीठावर आपण आज बाहेरचे नगरसेवक आलेले किंवा बाहेरच्या पाहुण्यांना इकडे संधी या ठिकाणी देतोय. त्यामुळं एकदा कुटुंब मोठं झालं का काही लोकांना त्या ठिकाणी स्टेजवर असेल इतर ठिकाणी जागा कमी अधिक होत असते, परंतु आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल सगळ्यांच्या बद्दल त्या ठिकाणी आदर आहे. त्यामुळे जरी असेल तरी आज आपण आजचा उद्देश कुठलाही राजकीय नाहीये. आज फक्त आपण स्नेहभोजन आणि खास करून हे जे पाहुणे आपले नगरसेवक आणि नगराध्यक्ष जे आलेले आहेत त्यांचा सत्कार करणं हेच आज महत्वाचं काम या ठिकाणी आहे. त्यामुळे आज आपण सगळेजण या ठिकाणी आलात, सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय काही मला आज या ठिकाणी बोलायचं नाही, परंतु मधल्या काळामध्ये आपण निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि आदरणीय नेतृत्वाने साहेबांनी या ठिकाणी सगळ्यांनी त्या ठिकाणी विचार आम्हाला केला आणि त्या ठिकाणी आम्ही एकत्र झालो. आज या मुरबाड तालुक्यातली परिस्थिती अशी आहे. आता निवडणुका, आत्ताच मला हिंदुराव साहेबांनी सांगितलं का आपल्या निवडणुका जवळजवळ मार्च एप्रिलच्या पुढे त्या ठिकाणी जाणार आहेत. पण जेव्हा जेव्हा निवडणुका येतील त्यामध्ये आपली ताकद आपण सगळेजण मिळून एक दिलानं एक मनानं आपण सगळेजण त्या ठिकाणी निश्चितपणे त्या ठिकाणी काम करू आणि आपली ताकद या तालुक्यात नव्हे, मतदारसंघामध्ये नव्हे, तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज जे वातावरण त्या ठिकाणी चांगलं आहे ते निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला रिझल्ट नंतर सुद्धा चांगलं वातावरण त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मी सगळ्याच कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करतो की जेव्हा जेव्हा कथोरे साहेब मुरबाडला येतील तेव्हा आम्ही त्या ठिकाणी ऑफिसमध्ये येतो. काही कामं असतील त्यांच्या माध्यमातून जी काही कामं आहेत ती त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करू. मी शिवळ्याला त्या ठिकाणी बसतोय, काही लहान सहान कामं असतील ती सोडवण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. परंतु जी पद्धत मुरबाडला आतापर्यंत चालू आहे का दर आठवड्यातून 1-2 दिवस आपण सगळेजण त्या ठिकाणी एकत्र जमत असतो, त्याच पद्धतीनं पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला सगळ्यांना एकत्र त्या ठिकाणी राहायचं आहे आणि ते काम तुम्ही आम्ही सर्वांनी करावं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. विकास कामाच्या बाबतीमध्ये फारसं बोलण्याची आज आवश्यकता नाही, परंतु आज मुरबाड तालुक्यामध्ये अनेक कोटीचा विकास निधी या ठिकाणी आलेला आहे. कामं त्या ठिकाणी प्रगती पथावर आहेत. परवाच आमदार साहेब आणि आम्ही काचकोली येथे MIDCच्या माध्यमातून जवळजवळ 25 कोटीची कामांचं उद्घाटन त्या ठिकाणी आम्ही केलं आणि ती सुद्धा कामं त्या ठिकाणी होतात. नियोजनबद्ध गावं जशी शहरामध्ये आहेत तेवढ्या तुलनेमध्ये आम्हाला फास्ट पळता येणार नाही, परंतु काही गावांच्या मध्ये कथोरे साहेबांनी निधी देऊन एक नियोजन, चांगल्या पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि गावांनाही असं वाटेल का आपण बऱ्यापैकी शहरात त्या ठिकाणी राहायला आलोय, असेही पुनर्वसनची गावं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी होत आहेत आणि म्हणून चांगलं काम विकासाचं या ठिकाणी चालू आहे. बाकी सगळ्या बाबतीमध्ये चांगलं काम त्या ठिकाणी चालू आहे. मी जाता जाता आपल्याला एक विनंती करतो, मुरबाड तालुका कला आणि क्रीडा महोत्सव गेले अनेक वर्ष माझ्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी करतोय, माझे सगळे सहकारी त्या ठिकाणी करतायत. येत्या 9 ते 11 तारखेला हा महोत्सव त्या ठिकाणी आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, वैयक्तिक निमंत्रण मिळेल न मिळेल, परंतु आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती आपल्या सहित सगळ्यांनाच या ठिकाणी करतो. आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.